ए भावा, एक दाबिली दे.
बर बर.
भावा, दोन दाबिली दे, त्यातली त्यासनी एक दे.
हा, देतो.
देवा, तुझं खरंच धन्यवाद. मला इथं गरिबांची मदत करायला पाठवलंस. मी अशी सगळ्यांची मदत करीन.
ठीक आहे.
तीनची पण द्या.
बर बर. होय, तुम्हासनीच.
हे घ्या दादा पाणी.
Thank you.
दादा, किती रुपये झालं?
दोन दाबेलींचं तीस रुपये झालं.
बरोबर, हे घ्या तीस रुपये.
माझ्याकडे नको, आमच्या शेटजींच्याकडे द्या.
कुठं आहे शेट?
ही काय बसली ती खाली.
मीच आहे शेट, तीस रुपये द्या.